नमस्कार मित्रांनो, आपल्या Law Talks Marathi चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण एक फारच महत्त्वाचा आणि सर्वसामान्य माणसाला रोज उपयोगी पडणारा विषय घेऊन आलो आहोत. तो म्हणजे ATM Fraud म्हणजे काय, तो कसा होतो आणि फसवणूक झाल्यावर तक्रार कुठे द्यावी. आता सगळ्यात आधी बघूया ATM Fraud म्हणजे काय आणि ते कसे होतात. आजकाल फसवणुकीच्या पद्धती खूप बदलल्या आहेत. कधी ए टी एम मशीनमधून तांत्रिक त्रुटी दाखवून पैसे खात्यातून वजा होतात, पण हातात येत नाहीत. तर कधी कार्ड क्लोनिंग करून सुद्धा तुमचं डुप्लिकेट कार्ड केलं जाऊ शकतं व तुमची फसवणूक केली जाऊ शकते. काही वेळा मोबाईलवर fake S M S, U P I link किंवा ओ टी पी विचारून फसवणूक होऊ शकते. तसेच ए टी एम मशीनवर लावलेल्या स्किमिंग डिव्हाइसमुळे तुमची माहिती सुद्धा चोरी केली जाऊ शकते. हे ऐकायला जरी सोपं वाटत असेल, पण जेव्हा हे प्रत्यक्षात होतं तेव्हा सामान्य माणूस घाबरतो, गोंधळून जातो आणि योग्य पाऊल उचलत नाही. त्यामुळे गुन्हेगार मोकाट राहतात. अशी फसवणूक झाल्यास काय करावे? जर ATM Fraud झाला तर सर्वात पहिली गोष्ट, घाबरायचं नाही. स्टेप पहिली, बँकेला कळवा. तुमच्या बँकेच्या टोल फ्री ग्राहक सेवा क्रमांकावर ताबडतोब फोन करा. कार्ड ब्लॉक करा. जवळच्या बँक शाखेत जाऊन लेखी तक्रार द्या. बँकेने तुम्हाला कंप्लेंट नंबर किंवा ॲक्नॉलेजमेंट स्लिप द्यायलाच हवी. त्यानंतर स्टेप टू म्हणजे पोलिसात तक्रार. जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये किंवा सायबर सेलमध्ये एफ आय आर द्या. तक्रार लेखी स्वरूपात देताना transaction details, S M S आणि ए टी एम स्लिप जोडून द्या. आजकाल तुम्ही W W dot cyber crime dot government dot in या संकेतस्थळावरही तक्रार नोंदवू शकता. स्टेप थ्री, पुरावे जतन करा. ए टी एम स्लिप, मोबाईलवर आलेला S M S, transaction history, bank passbook entry हे सगळं जपून ठेवा. हे पुरावे केस मजबूत करतात. फ्रॉड टाळण्यासाठी काही गोष्टी लक्षात ठेवणं आवश्यक आहे. आपला ए टी एम पिन किंवा ओ टी पी कधीही कोणाला सांगू नका. ए टी एम मशीन वापरताना कीपॅड झाकून पिन टाका. Fake calls, S M S किंवा यू पी आय लिंकवर क्लिक करू नका. अनोळखी लोकांच्या मदतीने ए टी एम वापरू नका. कार्ड किंवा पासबुकवरील माहिती फोटो काढून ठेवू नका. मित्रांनो, ATM Fraud हा कोणासोबतही होऊ शकतो, पण त्यावर उपाय न करता गप्प बसणं ही खूप मोठी चूक आहे. लक्षात ठेवा, तत्काळ बँकेला कळवा, पोलिसात एफ आय आर करा, सायबर सेलकडे सुद्धा तक्रार नोंदवा, पुरावे जपून ठेवा आणि आर बी आयच्या नियमानुसार वागा. अशा प्रकारे सजग राहून स्वतःचं नुकसान आपण टाळू शकतो आणि गुन्हेगारांना सुद्धा शिक्षा मिळवून देऊ शकतो. हा तर होता आपला आजचा विषय, ATM Fraud झाला तर तक्रार कुठे करावी. जर हा व्हिडिओ तुम्हाला उपयोगी वाटला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या मित्रमैत्रिणीपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.